Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिंदे गटाला पुन्हा हादरा,संघटक सुरेखा खेडेकर राष्ट्रवादीत सामील. शिवसेना शिंदे गटाच्या karjat खालापूर मतदारसंघातील विधानसभा संपर्क संघटक सुरेखा खेडेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. मागील 5 दिवसांपूर्वीच शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अमोल बांदल पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. आज महिला पदाधिकारी यांच्या प्रवेशाने शिंदे गटाला मोठा धक्का समजला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेशाची मालिका ही कायम सुरूच आहे. दर रविवारी सतत मोठमोठे पक्षप्रवेश येथे होत असतात. आज sudhakarghare यांचे नेतृत्व इतकं लोकप्रिय झालं आहे की स्वप्रेरणेने कोणताही स्वार्थ न ठेवता विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करीत आहेत. यावेळी बोलताना नुकतेच शिंदे गट शिवसेनामधून प्रवेश केलेले अमोल पाटील यांनी विडंबन करताना चक्क चॉकलेट, गाजर, कॅडबरी हे समोर ठेवून सांगितलं की इथे या वस्तू मिळत नाहीत, काही पक्षात चॉकलेट मिळतात. सुधाभाऊ दिलेला शब्द पाळतात असे कौतुकास्पद उद्गार काढले. आज पाणी दिन असल्याने पाणी टंचाईचे महत्त्व सांगत मागील काळात टंचाईग्रस्त भागात आपण काम केले आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनतेला पाण्याचे महत्त्व सांगा अशा सूचना घारे यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. दर रविवारी होणारे पक्षप्रवेश, आज या रविवारी होळी सण असल्याने आजच हा पक्षप्रवेश घेत आहोत. खोपोली शहरात डबल इंजिन जोडलं गेलं आहे. वैशालीताई जाधव यांना सुरेखाताई यांची साथ लाभणार आहे. सुरेखाताई या इतक्या कट्टर आहेत की एका व्यासपीठावर असताना माझ्याकडे पाहत सुद्धा नव्हत्या. आज प्रमुख मान्यवर म्हणून त्या इथे आहेत. वैशालीताई जाधव यांनी सुद्धा खोपोलीमध्ये चांगल्या कामांची सुरुवात केलेली आहे. महिला पदाधिकारी प्रामुख्याने आज आपल्या पक्षात सहभागी होत आहेत. आपल्या पक्षात काम करताना कोणताही भाच्याचा टोल, भावाचा टोल, मेवण्याचा टोल नसून मनसोक्त काम करा असा टोला त्यांनी नाव न घेता विरोधकांना लगावला. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे नेते sudhakarghare, karjat तालुका अध्यक्ष भगवान चंचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, karjat तालुका महिला अध्यक्ष रंजनाताई धुळे, खोपोली शहर महिला अध्यक्ष वैशालीताई जाधव यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटात महिलांना मिळणारी दुय्यम वागणूक, जातीपातीचं राजकारण आणि स्थानिक नेत्यांकडून होणारी कुचंबना पाहून मनाला दुःख वाटायचे. महिलांच्या कार्यक्रमात सुद्धा पुरुष सूत्रसंचालन करायचे. राष्ट्रवादीत जेवढा सन्मान महिलांना मिळतो तो इतर पक्षात मिळत नाही. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून sudhakarghare यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. सुरेखा खेडेकर, शिवसेना karjat खालापूर विधानसभा संपर्क संघटक. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat, jagdishdagade.
आमचे बंधू आणि आपल्या सगळ्यांचं उद्या काळाचं प्रभावी नेतृत्व karjat खालापूरचं मी भावी म्हणणार नाही, तुमच्या सगळ्यांच्या मनात जे आहे तेच होईल आणि ते आमच्या sudhakarghare बंधू आणि सगळेच सन्माननीय व्यासपीठ. मी रविवारी पक्षप्रवेश केला, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज शुक्रवार, सहावा दिवस आहे. प्रचंड फरक मला जाणवला आहे. म्हणजे म्हणतो ना की गाडी तिकडे जायची, गाडी इकडे यायला लागली. मलाही वाटलं होतं सुरेखाताई तुमची गाडी इकडे येईल, कारण सुरेखाताई ह्या अशा आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रसंग आला होता, तो कोणाच्या आयुष्यात येऊ नये आणि दुर्दैवाची घटना घडली त्यांच्या आयुष्यात. इतकं सगळं होऊन सुद्धा, एवढा मोठा प्रसंग त्यांच्या आयुष्यात येऊन सुद्धा त्या मागच्या 5 वर्षी जी काही पंचवार्षिक आमदारकीची निवडणूक झाली विधानसभेची, पहिल्या महिन्यात त्या प्रचारासाठी बाहेर पडणाऱ्या अशा आमच्या सुरेखाताई आहेत. इतक्या निष्ठावान असणाऱ्या सुरेखाताई, त्यांना इकडे यावं लागतं, जसं मला इकडे यावं लागलं, त्यांना इकडे यावं लागलं. आगे आगे देखो होता है क्या, अशी मोठी लिस्ट आहे. पहिला धक्का, दुसरा धक्का, भाऊंची जी म्हणजे दर रविवारी ते पक्षप्रवेश होतात, ते आता पक्षप्रवेश दर रविवारी होणारच आहेत. म्हणजे काल जसं एक कुणकुण लागली शिंदे गटात की आज नक्की कोण खोपडीतून जाणार आहे, मलाही काही बऱ्याच लोकांचे फोन आले. मग मी म्हटलं काल बैठक होती शिंदे गटाची काल खालापूरला, तर म्हटलं हा होता का, तो होता का, तर ते म्हटले ना हे लोक नव्हते. मग म्हटलं शोधा उद्या कोण नसणार आहे तिकडं. एकूणच काय आहे की ताईंचं प्रचंड असं काम आहे, चळवळीच्या कार्यकर्ता आहेत आणि त्यांच्या काही अपेक्षा नाहीत, ज्या माझ्या अपेक्षा नव्हत्या तशा ताईंच्या अपेक्षा बिलकुल काही नाही आहेत. अतिशय चळवळीत काम करणाऱ्या, सामाजिक क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या, ग्राउंड म्हणजे अगदी तळागाळातल्या महिलांशी नेटवर्क असणाऱ्या अशा सुरेखाताई आहेत. आणि सुरेखाताई, मी माझं भाषण आवरताना एक 2-3 गोष्टी फक्त मी आवर्जून आणलेल्या आहेत, खरं तर त्या दाखवायला पाहिजेत आणि सगळ्यांनी ते बघायला पाहिजेत. ते मुद्दा म्हणजे आज थोडंसं प्लॅनिंगच केलं होतं, म्हणजे ते आपल्याकडे असं असावं. एक तर इकडे सुधा भाऊकडे चॉकलेट मिळत नाही, एक तर गाजर मिळत नाही, हे गाजर आहे, हे इकडे काय मिळत नाही, आणि आणखीन एक आहे, आणि कॅडबरी आहे. म्हणजे गाजर, कॅडबरी, चॉकलेट राष्ट्रवादी पक्षात काही मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळे समाधानी आहोत. हे मुद्दा मांडण्याचं कारण हेच आहे की सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या युवकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना कळावं की सुधा भाऊकडे गाजर, चॉकलेट, कॅडबरी काही मिळत नाही, त्याच्यामुळे हे मिळत नाही त्यामुळे इथे ठेवतो, हे मिळणार नाहीये, त्याच्यामुळे कसली अपेक्षा नाहीये. फक्त भाऊने एक शब्द दिला मला जे काही शब्द दिलं होतं त्यातले तिन्ही कामं झालेली आहेत. आज आणखी साहेब इथं नाही आहेत, त्यांनी माझी दोन्ही कामं केलेली आहेत. म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही, ती सोशल कामं आहेत. पण मी ते बिचारा बाहेर होतं, त्या दिवशी माझी भेट झाली परवा उल्हास भुरकेंच्या इथे, त्यांनी दोन्ही कामं तात्काळ मार्गी लावली आणि भाऊनी तिन्ही कामं तात्काळ मार्गी लावली. असं हे नेतृत्व आहे. त्याच्यामुळे ताई तुम्हाला उद्या या काळात काही कमी पडणार नाही, एवढाही ग्वाही तुमच्या लहान बंधू म्हणून मी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या मातीतल्या सर्व महामानवांना मानवंदना करते. आदरणीय व्यासपीठ, या व्यासपीठावर विराजमान असलेले या मतदारसंघाचे लाडके नेते, राष्ट्रवादीचे नेते, raigad जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे आणि तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, सर्वांची नावं घेत नाहीत कारण पाठ करायला वेळ लागेल. सर्वांचं स्वागत. तसेच माझ्या माता भगिनी असतील, पत्रकार बंधू असतील. मी आज जास्त काही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये, कारण बऱ्याच वर्षाचे ऋणानुबंध असतात. जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता, कारण एवढ्या वर्षाची निष्ठा पणाला लागली होती. परंतु कुणी पक्षनिष्ठ असतात, कुणी व्यक्तिनिष्ठ असतात, काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात, तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं. हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती. पण आज नेमकं विरुद्ध झालं. आज इकडं प्रवेश करायचा होता म्हणून निवांत 8 वाजेपर्यंत झोपले होते. कारण आपण तन मन धन लावून दिवस रात्र न पाहता, कुटुंबाचा विचार न करता एखाद्यासाठी काम करतो, जातीपातीचा विचार करत नाही, कशाचाही विचार करत नाही, परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते, तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्तीने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा, का स्थानिक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला यायचं नाही, वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची, कान भरायचे, अरे महिला आहे तिची काय ताकद आहे. परंतु एक लक्षात ठेवा, इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते, राज्य सक्षमपणे चालू शकते, कुठल्याही क्षेत्रात कार्यरत अतिशय सक्षमपणे करू शकते. आणि आमच्या गुरु आहेत पेडणेकर मॅडम, मी आजही त्यांना गुरु मानते, कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते, जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते.
मी काय केलं, किती केलं हे मला काढायचं नाहीये, कारण कार्यकर्त्याचं ते कर्तव्य असतं. पण आपण सगळं करून सुद्धा जेव्हा काहीतरी देण्याची वेळ येते, कुठला तरी पदाचा विषय असेल, काही विषय असेल, आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते, तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला होल पडले जातात. हा निर्णय जेव्हा घेतला तो मी निर्णय आज नाही घेतला, कारण मनातून हा निर्णय मी ऑगस्टमध्ये घेतलेला आहे. आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठेतरी डावललं जातं. जे फक्त पैशासाठी काम करतात, सेठ लोकांना सेट करायचं काम सुरू असतं आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्यालाही कुठेतरी विचार करावा लागतो. आज अनेकांना सरप्राईज असन, कारण भल्या भल्यांना वाटलं असन ही कधीच पक्ष सोडणार नाही, परंतु आज कलियुग आहे, बहीण तरी किती अन्याय सहन करणार. त्याच्यामुळं कलियुगाप्रमाणे मी हा निर्णय घेतलाय आणि राष्ट्रवादी पक्षातच येण्याचा निर्णय का घेतला, कारण या महाराष्ट्राचे दबंग नेतृत्व, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, या जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख उमाताई मुंडे असतील, तसेच महाराष्ट्राच्या बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांचं कार्य मी खूप जवळून पाहिलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य असेल. महिलांच्या बाबतीत जो राष्ट्रवादीत महिलांना सन्मान मिळतो तो इतर कुठल्याच पक्षात मिळत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्राचे जे आमदार आहेत त्या आमदारामध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार ह्या राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत. रुपालीताई चाकणकरांचं काम असेल. आताच 8 दिवसापूर्वी आदितीताईंनी एक निर्णय घेतला की आपल्या नावापुढे आपल्या आईचं नाव आणि नंतर वडिलांचं नाव, हा खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान आहे. आणि ह्या गोष्टी माझ्या मनाला पटत गेल्या. खोपोली शहरात वैशालीताईचं काम असेल, आताच पुरुष आहेत सभेला, महिला आहेत, पण या सगळ्याचं सूत्रसंचालन एका महिलेनी म्हणजेच रंजनाताई धुळेंनी केलं. इथेच मला खरं म्हणजे असं वाटलं की खरोखर मी ज्या पक्षात आले तो मी अगदी योग्य निर्णय घेतलेला आहे. कारण आमच्याकडं जिथं होतो तिथं महिलांच्या कार्यक्रमात पुरुष सूत्रसंचालन करतात, कारण महिलेला संधी दिली, तिचं नेतृत्व दिसलं तर आपण कुठेतरी डॅमेज होऊ, ही भीती त्यांच्या, फक्त त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी. अरे पण अस्तित्वाची एक आणि आपलं अस्तित्व याची एक गोष्ट आहे की एक हरिण असतं आणि त्याच्या पाठीमागं वाघ लागतो. ते हरिण आपला जीव वाचवण्यासाठी धावतो आणि वाघ आपलं एका दिवसाची शिकार करण्यासाठी धावतो. हरिण खूप धावतं, त्याची तेवढी ताकद नसती, पण त्याला त्याचा जीव वाचवायचा असतो आणि त्याच्यासाठी वरचा बसलेला असतो. जो जीवाच्या आकांताने धावतो त्याचा जीव वाचतो. एका दिवसाची शिकार कुठेही भेटल, म्हणून माझं अस्तित्व वाचवण्यासाठी मी आज या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
मी या मतदारसंघात सुधाकर भाऊ यांचा कार्यक्रम पाहिले, त्यांचं कार्य पाहिलं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून ते कशा प्रकारे काम करतात हेही पाहिलं होतं. जेव्हा या कार्यालयाचं ओपनिंग होतं तेव्हा अजितदादा या ओपनिंगला आले होते आणि त्यांनी एक वाक्य म्हटलं होतं की महाराष्ट्राचं जे प्रदेश कार्यालय आहे राष्ट्रवादीचं, त्यालाही लाजवेल असं कार्यालय आपण उभं केलेलं आहे. त्यावेळेस माझ्या मनात असं वाटलं, कार्यालय असं भारी उभं केलंय, मला कधी पाहायला भेटल? पण मला वाटलं नव्हतं की मला हे कार्यालय पाहायला भेटल. पण काही कसं असतं, कधी कधी लांब उडी घेण्यासाठी दोन पाऊल मागे यावं लागतं. दोन पाऊल पुढच्या ऑफिसला जाणारी व्यक्ती दोन पाऊल मागं आले, कारण भविष्यासाठी लांब उडी घ्यायची आहे. आणि फक्त लांब उडी घ्यायची नाही तर ज्यांनी या व्यक्तीला साथ दिली, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु मला साथ दिली या खोपोली शहरातून महिलांचं संघटन उभं करण्यासाठी वैशालीताईच्या मदतीने आम्ही खोपोली शहरात 100 नाही, 1000 नाही, 500 सगळ्या महिला तुमच्याबरोबर असतील भाऊ. आणि माझ्या वार्डामधून राष्ट्रवादी काँग्रेसला आतापर्यंत जेवढी लीड भेटली नव्हती ती लीड काढून देण्यासाठी मी दिवसाची रात्र करीन आणि तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी मी जीवाचं रान करीन. कारण मी कार्य करताना कधी अपेक्षा ठेवत नाही, पण माझी एक प्रामाणिक भूमिका होती. मी ज्या पद्धतीने कार्य करत होते त्या पद्धतीने मला सन्मान पाहिजे होता. आणि आज भाताची परीक्षा शीतावरून करतात 2 दिवसापूर्वी तुमच्याकडे भेटण्याचा योग आला आणि त्यात मला जो 10 वर्षात सन्मान भेटला नव्हता तो सन्मान भाऊ मला तुमच्याकडे भेटला. मला अनेक वेळा जेव्हा धनंजय मुंडे साहेब आहेत, त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील, त्यांचे मित्र असतील, माझ्या संपर्कात असतात. धनंजय भाऊ किती वेळा बोलले असतील, तिला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायला सांगा. आणि रात्री त्या कार्यकर्त्यांचं बोलणंही झालं. धनंजय भाऊ बोलले, अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे, कारण ज्यांच्याकडे गेली आहे ती व्यक्ती सुद्धा कार्यकर्त्यांचा सन्मान करणारे आहे. कार्यकर्ता फक्त पैशाने जोडला जात नाही, कार्यकर्त्यांचा सन्मान ही पक्ष संघटनेसाठी अतिशय जोमाची बाजू असते. जास्त बोलणं म्हणजे आज मी जरी मनातून निर्णय घेतला असता तरी बऱ्याच वर्षाच्या ऋणानुबंध बंधनं असतात, त्यामुळे मनावर कुठेतरी दडपण असतं. पण इथं आल्यामुळं मी आज फ्री झालेले आहे आणि मी एवढीच ग्वाही देते की मी बोलण्यापेक्षा जे काही आहे ते माझ्या कार्यातून दाखवेल. आणि एवढं बोलून मी माझी रजा घेते आणि मला आपल्या पक्षात सामावून घेतलं त्याबद्दल आपले धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नेते प्रदेशाचे सरचिटणीस भगवान शेठ भोईर, karjat तालुक्याचे तालुका अध्यक्ष भगवानजी चंचे, खालापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष संतोषजी बैलमारे, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, या मतदारसंघाचे अध्यक्ष एचआरजी पाटील, raigad जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष एकनाथजी धुळे, raigad जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी शेखरजी पिंगळे, माझे मित्र दीपकजी श्रीखंडे, raigad जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस शरदभाई कदम, महिलांच्या खोपोलीच्या अध्यक्षा वैशालीताई जाधव, खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती विश्वनाथजी पाटील, बाबू शेठ पोटे, अमोलजी पाटील, सचिनजी मसूरकर, खोपोली नगरपालिकेचे एक प्रमुख नेते आणि माजी नगरसेवक तुकारामजी साबळे, रमेशदादा जाधव, राजाभाऊ कोठारी, अल्पेशजी थरकुडे, साजिदजी मालदार, रवीजी देवकर, अक्षयजी पिंगले, साजिदजी टिवाले, सरफराजजी टिवाले, वैभवजी भोईर, स्वप्नीलजी पालकर, निखिल पलांडे, प्रशांत गोपाले, सुचिता लोकरे, युक्ता मोपतराव, भूषण पेमारे, अरुणदादा कराळे, उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधू असतील, आमच्या तालुक्याच्या महिलांच्या अध्यक्ष रंजनाताई असेल, युवकांचे तालुक्याचे अध्यक्ष स्वप्नीलजी पालकर असेल, समोर बसलेले प्रमुख सर्व मान्यवर मंडळी असतील. आज जागतिक पाणी दिन आहे आणि आपल्याला सर्वांना जागतिक पाणी दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, कारण आपल्याला पाण्याचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. मागच्या टंचाईच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक गावोगावी जाऊन आपले आदिवासी पाडे असतील, आपले गावं असतील, तिथे आपल्याला प्रत्येकाला सर्व मंडळाला जिथे जिथे पाण्याची टंचाई आहे तिथे आपल्याला टँकरनी पाणी पुरवठा करावा लागला. म्हणून आज जागतिक पाणी दिन आहे, याचं महत्त्व आपण सर्वांना समजून सांगितलं पाहिजे आणि आपला पाण्याचा वापर कसा केला पाहिजे ते आपल्यासारख्या सर्व सुशिक्षित कार्यकर्त्यांनी आपल्या गावापाड्यात जाऊन समजावून सांगितलं पाहिजे. परवा रविवारी होळी आहे. होळी असल्यामुळे आज आपण पक्षप्रवेशाचा कार्यक्रम 2 दिवस अगोदर घेतला. शरदभाईंनी सांगितलं प्रत्येक रविवारी कार्यक्रम होतो, पण आपण आज फ्रायडेलाच घेतला. पण वार चुकवत नाही बाई, रविवार, शुक्रवार, बुधवार असेच वारी आम्ही कार्यक्रम घेतो, कारण आपण कार्यक्रम घेत असताना परवा होळी असल्यामुळे सर्वांना पहिला होळीच्या शुभेच्छा देतो. आज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. वैशालीताई, तुम्हाला एक आज कोणीतरी सांगितलं, एक इंजिन आपल्याला अजून एक जोडलंय, म्हणजे डबल इंजिनने आता तुम्ही खोपोली शहरामध्ये काम करणार आहात. आमची महिलांची संघटना तुम्ही मजबूत करणार आहात. कारण आपण सुरेखाताईंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर अनेक वेळा आमचा एका व्यासपीठावर येण्याचा योग आला, पण सुरेखाताई इतक्या कट्टर तर माझ्याकडे बघायचं सुद्धा नव्हतं. कारण आमच्या प्रशांत गोपाळांच्या कार्यक्रम आम्ही एकत्र होतो. 2 खुर्च्या सोडून सुरेखाताई होतो, सुरेखाताईला मी 2 वेळा नमस्कार केला, पण सुरेखाताईंनी माझ्याकडे बघितलंच नाही.
पण योग चांगला होता, त्यांनी सांगितलं ऑफिस चांगलं होतं, ऑफिसला बघायला काहीतरी ऑफिस बघायला यायचं आहे, पण आपल्या ऑफिसची सुरेखाताईने खेचून आणल्या आणि आपल्या ऑफिसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख मान्यवर म्हणून ते आज आपल्या कार्यकर्ते पक्षामध्ये ते वापरत आहे. कारण सर्व काम करत असताना सुरेखाताई मला तुमचा अभिमान आहे. आणि ज्या पक्षात आपण काम करतो, ज्या पक्षाचं आपण नेतृत्व करतो, आपण त्या पक्षामध्ये निष्ठावंत राहिलं पाहिजे, निष्ठेने काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने सुरेखाताईंनी तालुक्यामध्ये काम केलं. सुरेखाताई मला परवा येऊन भेटल्या, त्यामध्ये मोठं योगदान आमच्या अमोलजी पाटलांचं असेल, बाबूजी पोट्यांचं असेल, प्रसन्नदादा गोपाळांचा असेल, ते सर्वांनी येऊन आम्ही एकत्र आमच्या घरी बसलो. सुरेखाताईंच्या सगळे विचार मी ऐकले, त्यांची पक्ष संघटना त्यांनी आजपर्यंत कशी चालवली होती, यापुढे मी कसं काम करेन हे सुरेखाताईंनी मला चांगल्या थोड्या वेळात चांगल्या पद्धतीने समजून दिलं. मी सुरेखाताईंचं स्वागत केलं. ताईंना म्हटलं, ताई तुम्ही लवकर या, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तयार आहे. कारण आपल्या पक्षामध्ये आल्यावर आपण सर्वांना विनंतीपूर्वक सन्मानपूर्वक आपल्या पक्षामध्ये घेतो. त्यांना अमोल शेट्टी सांगितल्याप्रमाणे कुठलं गाजर पण देत नाही आणि कुठलं चॉकलेट पण देत नाही, तर आपण फक्त आपल्या कार्यकर्त्यांना प्रेम देतो. आपल्याला जेवढं कार्यकर्त्यांना प्रेम देता येईल, आपल्या कार्यकर्त्यांना जितकं सक्षम करता येईल ते काम आपण करतो. पुढच्या काळात सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम करू. कारण आपण अनेक पक्षप्रवेशाची मालिका आपण 2 जुलैपासून त्यांनी सांगितलं का आपण आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सर्वांनी पाठिंबा देण्याचं ठरवलं. सर्व दोन्ही तालुक्यातली प्रमुख मंडळी आज व्यासपीठावर आहे. आम्ही सर्वांनी विचार केला का आपला आदरणीय तटकरे साहेबांनी आजपर्यंत तारलंय, जो आपल्या karjat खालापूरचा जो विकास झालाय तो आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास झालाय. आपल्या जर आपलं पोट जरी दुखायला लागलं तर आपला डॉक्टर तटकरे साहेब. तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर तटकरे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत आलो, तर आपल्याला तटकरे साहेबांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. आम्ही सर्वांनी अमोलदादा सर्वांनी निर्णय घेतला आणि आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय अजितदादांच्या समवेत जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्या दिवसापासून आजपर्यंत प्रशांतदादा आज एकही रविवार गेला नाही का त्या रविवारी आम्ही पक्षप्रवेश घेतला नाही. तर आज तर आम्हाला सुरेखाताईंसाठी अजून एक मोठी बहीण मिळालेली आहे. मी सुरेखाताईंचं आणि तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करेन, त्यांचा आभार मानेन. कारण असं काम करत असताना आमची रंजनाताई खालापूर karjat तालुक्यामध्ये चांगलं काम करते, वैशालीताई खोपोलीमध्ये काम करते, प्राची आमची खालापूर ग्रामीणमध्ये काम करते. या सर्व महिलांच्या संघटना काम करत असताना आपल्याला आज आपल्या अजून एक भगिनीला त्यामध्ये सामावून घ्यायचं आहे आणि त्यांना सुद्धा एक चांगला पक्षाची ताकद देऊन आपल्या पक्षाची ताकद कशी वाढेल सुरेखाताई हे आपण सर्व खोपोलीकरांनी बघितलं पाहिजे. कारण आपण मणिदादा असेल, रमेशदादा असेल, मंगेशदादा असतील, आप्पा असतील यांच्या माध्यमातून खोपोली शहरामध्ये काम करत असतो. साबळे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत असतो, काम करत असेल तुमच्या विचाराने आपण काम करत असतो. या सर्वांचा एका विचार घेऊन आपण आजपर्यंत म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. जोपर्यंत आपण तुम्हाला विचारत नाही तोपर्यंत खोपोलीचा निर्णय कुठला असेल असं मला वाटत नाही. कारण काम करत असताना आपण खोपोलीमध्ये अनेक वेगवेगळे कार्यक्रम घेतले. आपल्यामध्ये वैशालीताईंनी घेतलेला कार्यक्रम बघितला असेल. आज मतलब मला वाटते खालापूर तालुक्यातला सुरेखाताई वैशालीताईंनी घेतलेला कार्यक्रम हा खालापूर तालुक्यातला सर्वात पहिला आणि मोठा कार्यक्रम असेल असं मला वाटतंय. कारण वैशालीताई असतील, प्राचीताई असतील, यांची जो महिला एकत्र करण्याचं काम केलं, महिलांना मान सन्मान देण्याचं काम केलं, हे आपल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपण मान्य केलं पाहिजे. कारण महिला बी कुठे कमी नाही, ताई सांगत असते आपली महिला आम्ही कुठे कमत नाही, आम्ही 50% आहे. आता तुम्हाला वाटतं 50% पेक्षा पण आकडा वाढला वाटतं आपल्या मतदारसंघामध्ये. कारण सर्व प्रमुख महिला पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. पुढच्या काळामध्ये अजून आपण चांगलं काम करत राहू. विकास करण्यासाठी आपल्याला जी जी ताकद लागेल, पक्ष संघटना बांधण्यासाठी सुरेखाताई तुम्हाला जी ताकद लागेल खोपोली शहरामध्ये, ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल. आपण फक्त संघटना बांधा. आपण अमोल शेट्टी सांगितलं, पक्षामध्ये आम्ही पहिले आमची गाडी पुढे जायची, परंतु आता ती काहीतरी मला वाटतं 10-20 मीटर मागे मागे टर्न घेतला आणि इकडे आली, बरोबर ना? परंतु पुढच्या काळामध्ये तुम्हाला त्या रोडला जाण्याचीच गरज लागणार नाही याची जबाबदारी मी घेईन. कारण का गाडी गेली एकदा तिकडे का किती दिवस राहील मला माहिती नाही. आता आपण मंडळी बघतो, फक्त ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, तुमचा अजून वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत. मी आज बघितलं, मला एक वाईट गोष्ट वाटते का छत्तीशीमध्ये इतके उद्योगधंदे आहेत, त्या उद्योगधंद्यामध्ये आपल्या ग्रामस्थांचे 3-3 ठिकाणी एका टायमाला उपोषणाला लोक बसलेले आहेत. कशावरनं? तर रोजगार नाही, ग्रामस्थांना प्राधान्य नाही, हेच लोकांचं मागणी आहे. आणि कारण काय? तर नेत्यांची ठेकेदारी, बरोबर ना? तर आपल्या पक्षामध्ये ठेकेदार नाही, आपल्याला काही भाचा पण नाही, आमचा भाऊ कॉन्ट्रॅक्टर पण नाही, बरोबर ना? आपण शेतकरी कुटुंबातले आहेत आणि शेतकरी कुटुंबाबरोबर राहू. आपले कार्यकर्ते कसे सक्षम होतील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. कारण आपण बाकी ठिकाणी बघतोय का पहिला 3-4 टोल असतात का अमोल शेठ ना? अमोल शेठ ठेकेदार आहे, भाच्याचा टोल, भावाचा टोल, मेवण्याचा टोल, असं सगळे टोल आहेत. इथं तर टोल फ्री काम आहे आपल्याकडे. आपला जयताई पक्ष आहे, जयताई म्हणजे बटन दाबा आणि काम चालू करा, अशा पद्धतीने आपलं काम आहे. पुढच्या काळामध्ये आपण अजून चांगल्या पद्धतीने काम करू. आज ज्या ज्या पक्षामधले लोक आपल्यामध्ये आलेले आहेत, ज्याचे प्रमुख कार्यकर्ते आपल्याला आलेले आहेत, त्यांचा आपण सन्मान राखण्याचं आपण काम केलं पाहिजे. गावामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये बघतो, काही ठिकाणी मी 2-3 ठिकाणी भगवान शेठ आपण त्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. कारण एखादा पक्षाचा माणूस आपल्याकडे येणार असेल तर आपला माणूस त्याला सामावून घ्यायला जरा जड जातो. तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे का आपल्याकडे येणारा माणूस आपल्या पुढच्या कामासाठी, आपल्या पुढच्या निवडणुकीसाठी, येणाऱ्या आपल्या पक्ष संघटनेसाठी त्याची आपल्याला गरज आहे. आपण सगळ्यांनी मनाचा मोठेपणा करून त्या माणसाला कडेला घेऊन बसलं पाहिजे, त्याला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला पाहिजे, त्याचा मान सन्मान राखला पाहिजे, हे सगळं कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तर मी काल ऋषीला म्हटलं, ऋषीने मला एक सांगितलं, भाऊ असा असा माणूस आपल्याकडे यायला बघतोय.
मी आता नाव नाही सांगणार त्यांचं. ऋषीबंधू भाऊ, मी या ग्रामपंचायतीचा सदस्य आहे, या ग्रामपंचायतीचा उपसरपंच आहे. मी काही दिवसापूर्वी त्यांच्या विरोधात लढलोय, परंतु ते जर आपल्या देत असतील तर मी मला ग्रामपंचायत सदस्यपद पण नको आणि मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहे. अशी जेव्हा माणसं तयार होतील तेव्हा आपले पक्ष संघटना मजबूत होईल. जेव्हा आपण ताईंनी सांगितल्याप्रमाणे आपण बूथ कमिटीचा विचार करतो, बूथ कमिटी आजपर्यंत आपल्या झालेल्या नाहीत. बूथ कमिटी जोपर्यंत मजबूत होत नाही, गावागावात बूथ कमिट्या होत नाही, गाव कमिट्या होत नाही. बूथ कमिटी म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांचा आत्मा आहे असं ताईंनी सांगितलंय. मग ताई आपण महिलांच्या या सगळ्या आत्मा एकत्र करून आपल्या कमिटी लवकर तयार करा, तुमच्याही कमिटी तयार करा, भगवान तुम्हीही तयार करा. मला वाटतं युवक अध्यक्ष कुठे आहेत? युवक अध्यक्ष तुम्हीही कमिटी तयार करा. मी संतोषजी बैलमारेंना मनापासून धन्यवाद देईल, कारण खालापूरच्या बूथ कमिटी त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि त्या पण चांगल्या तयार पद्धतीने तयार करून त्यांनी ते प्रदेशला पाठवले आहेत आणि प्रदेशने त्यांच्या कमिटी त्यांच्या कामाची वाहवा केलेली आहे. आणि गर्जे साहेबांचा परवा फोन आला होता, खालापूरची बूथ कमिटी तयार झाली. मी HR Patil साहेबांना मी एक विनंती करीन, कारण आपण विद्यार्थ्यांच्या अध्यक्षांपासून फादर बोर्डच्या अध्यक्षांपर्यंत आपण मतदारसंघाचे अध्यक्ष आहे, तुम्ही एक त्यांची मिटिंग घेऊन त्यांचा आढावा घेतला पाहिजे. आता मी तुमचा पण नंबर आता वरती देईल, <laughs> कारण त्यांचे जेव्हा फोन चालू होतात प्रदेशवरनं तेव्हा तुम्ही फोन उचलू शकत नाही. भगवान शेट्टी बघितलं असेल, हनुमान शेट्टी पण बघतायत, कारण आपल्याला त्या पक्षाची ज्या कमिटी आहेत, पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलला आपल्याला सहकार्य करावं लागेल. आपण सर्वांना मी विनंती करेन, त्यामध्ये तुमचा युवा मंच असेल, युवती असेल, युक्ता सुचिता, तुमच्याही कमिटी तयार झाल्या पाहिजेत. पुढच्या काळामध्ये आता तुम्हाला चांगलं प्रत्येक रविवारी येऊन आपण इथे आपलं चांगलं कार्यालय आहे, प्रत्येक ठिकाणी कार्यालय आहे. त्यामध्ये नेरळमध्ये सुद्धा तुम्हाला एक कार्यालय करून दिलेलं आहे, खोपोली शहरामध्ये आहे, खालापूरमध्ये आहे, karjat मध्ये आहे, अनेक ठिकाणी आपल्या कार्यालयाची व्यवस्था आहे. जिथे जिथे आपल्याला जाता येईल, जिथे आपल्याला काम करण्याची आपली या हिंमत आहे, तिथे जाऊन आपण काम कराल. आज आमच्याकडे अजून 2 पदाची नियुक्ती होणार आहे. आमचा सागर पवार यांना आपण काहीतरी raigad जिल्ह्याचा युवकचा उपाध्यक्ष करतोय आणि राकेश शेलारला आपण ओबीसी सेलचा उपाध्यक्ष, raigad जिल्ह्याचा उपाध्यक्ष करतोय. या दोघांना सुद्धा आज त्यांची पदाची नियुक्ती होणार आहे, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो. ताई आपण या आमच्या पक्षामध्ये प्रवेश कराल, आमची शक्ती, आमची ऊर्जा खोपोलीमध्ये द्विगुणित केली, त्याबद्दल आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो. पुढच्या काळामध्ये वैशालीताई असतील, सर्व आमच्या महिला पदाधिकारी असतील, त्या तुमचा मान सन्मान राखतील आणि तुम्ही त्यांच्यामध्ये सामील होऊन चांगल्या पद्धतीने काम कराल असा मी आत्मविश्वास व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये जी जी आवश्यकता महिला खोपोली शहरासाठी लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. इतकं बोलून थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.